नमस्कार, मी प्रल्हाद सोणे. आपण पाहतात Omsai news. राज्याचे ग्रामविकास व पर्यटन मंत्री माननीय आमदार गिरीश महाजन यांच्या माध्यमातून शहरासह तालुक्याचा होणारा विकास पाहता व रजल्या गाजल्यांच्या सदैव मदतीला धावून जाणारा आश्वासक नेता, संकटमोचक यांच्या नेतृत्वात सर्वांगीण विकासासाठी तालुक्यातील विरोधी पक्षातील हजारो तरुण भारतीय जनता पक्षात प्रवेश करीत आहेत. ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत आज जामनेर मतदारसंघातील नेरीगट, लोहारा, कुराडगड, एकुलती, खरसाणे, नांद्रा प्रलो, चिंचखेडा, सुनसगाव, गंगापुरी यांच्यासह अनेक गावातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या असंख्य कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षात माननीय नामदार गिरीशभाऊ महाजन यांच्या प्रमुख उपस्थितीत आज प्रवेश केला.
हे कुठले, लोहारा आहे का कुऱ्हाड आहे?
कुऱ्हाडे, कुऱ्हाडे, कुऱ्हाडे.
चला म्हणजे चला. एक एक पुढे, एक एक पुढे. चला.
हात, हात, हात.
भारतीय जनता पक्षाचा गिरीश भाऊ, तुम आगे बढ़ो.
हात थोडासा.
सकाळी काय गोष्ट झाली?
राहुल.
हो, हो, हो. त्यांचं उद्या ना, आपण
त्यांचा प्रवास होऊन जाऊ द्या.
संजू, बापू, सुरेश, जेवढे सर्व एक एक.
आमचा गड्डाच पडणार नाही, सगळं काय पडशील तू? नाही, नाही, गड्डा नाही पडणार. मग काय, मी काय भांडण झाली?
म्हणजे मी येडे. म्हणजे मी येडे.
शिवाजी महाराजांचा मोठं स्मारक जवळजवळ 12 कोटी रुपये खर्च करून आपण त्या ठिकाणी करतोय. पूर्ण देशामध्ये नसेल एवढा मोठा पुतळा शिवाजी महाराजांचा पुतळा सिंहासनावर तो त्या ठिकाणी आणलेला आहे आणि त्याचा कार्यक्रम 10 तारखेला दुपारी 4 वाजता या ठिकाणी जामनेरला होणार आहे. मुख्यमंत्री त्या कार्यक्रमाला येणार आहेत. खूप मोठ्या संख्येमध्ये पूर्ण तालुका उलटणार आहे. त्यासाठी आपण सगळ्यांनी आपल्या सगळ्या गावातल्या लोकांना, मित्रांना, सगळ्यांना घेऊन या ठिकाणी 4 वाजेपर्यंत पोहोचायचं. थोडा वेळ बदलला तर तुम्हाला सांगू, पण 4 वाजेपर्यंत या ठिकाणी सगळ्यांनी हजर व्हायचं आहे. सगळे आपल्या गळ्यामध्ये मफलर घालून, भाजपचे चिन्ह घालून एकदम सगळं वातावरण भगवामय करून टाकायचं आपल्याला इथे. आणि सगळ्यांनी शिवाजी महाराजांचा पुतळा आणि समोर दुसरा मोठा म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा, दोन पुतळ्याचं अनावरण इथे होणार आहे. आणि म्हणून लाखाच्या संख्येमध्ये आपल्याला लोकांना लाखाच्या पूर्ण गावामध्ये पाय ठेवायला जागा राहणार नाही, इतके लोक आपल्याला या ठिकाणी आणायचे आहेत. आमची दिल्लीत आरक्षण जमा होण्याची त्यांचा कार्यक्रम आपण संध्याकाळी या ठिकाणी
समोर इथं.
पार्टीचा एकाच भाऊ, गिरीश आगे बढ़ो, गिरीश आगे बढ़ो. जनता पार्टीचा.
भाऊ, काय सांगाल, आपल्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून आज हजारो कार्यकर्त्यांनी प्रवेश केलेला आहे आपल्या पक्षामध्ये, काय सांगाल?
आज आपण बघताय तालुक्यातील सकाळपासून हजारो कार्यकर्ते पक्षामध्ये प्रवेश करतात. विशेष करून सगळे तरुण कार्यकर्ते आता मुख्य प्रवाहामध्ये या ठिकाणी येत आहेत. मोदीजींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून, देवेंद्रजींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून या ठिकाणी सर्वजण तालुक्यामध्ये प्रवेश करतात. मला वाटतं मी 30 वर्षापासून आमदार आहे, सतत 6 वेळा मी निवडून आलेलो आहे, पण इतका उत्साह आणि असं चित्र मी कधी तालुक्यामध्ये बघितलं नाही. एवढा उत्साह सर्व तरुण कार्यकर्त्यामध्ये या ठिकाणी आहे आणि सर्वजण भाजपमध्ये यायला उत्सुक आहेत. आणि म्हणून मला वाटतं यावेळेला ही निवडणूक ही अतिशय महत्त्वाची ठरणार आहे आणि एक रेकॉर्ड करणारी ही निवडणूक राहील असं मला वाटतंय.